नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये जे ICU आहे, या ICUला स्वर्गीय सुरेशदादा कांबळे यांचं नाव देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भविष्यामध्ये म्हणजे येत्या 5-6 महिन्यामध्ये कार्डियाक लॅबसुद्धा सुरू करण्याचं प्लॅनिंग आहे. या संदर्भात आता आपल्याला माहिती देत आहेत खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष नामनिर्देश सदस्य अभय सावंत.
नमस्कार. आज आमचे ज्येष्ठ नेते, आमचे सहकारी, आमचे गुरुवर्य सुरेशदा कांबळे यांची पुण्यतिथी, पाचवी पुण्यतिथी आहे. कांबळे साहेबांनी कायम शेवटचा माणूस हा त्यांनी हे धरला होता. आपल्या कॅन्टोनला सर्व सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे आणि गोल्डन आवरसाठी ICU पाहिजे त्यांची खूप मनोमन इच्छा होती. आज साहेब आमच्यात राहिले नाहीत. साहेब गेल्यावरती एक वर्षांनी, माझे 1 ते 1.5 वर्षांनी आमचे मित्र भापकर, दुर्योधन भापकर नामनिर्देशित सदस्य असताना त्यांनी सदर ICUचं चालू केलं आणि त्यानंतरच्या काळात आत्ता ह्या त्यांची इच्छा होती की कांबळ्यांचा, आमच्या सगळ्यांची सभासदांची इच्छा होती आणि मुख्यतः कमलेश चासकरांनी सांगितलं होतं की आपण जेव्हा नामनिर्देशित बसू सगळ्यात पहिलं आपल्याला ICU अतिदक्षता विभागाला स्वर्गीय सुरेश लक्ष्मण कांबळे अतिदक्षता विभाग ICU असं नाव द्यायचं. बोर्डात मी ठराव मांडला, सर्वानुमते पेपरला ॲडव्हर्टाईज देऊन 21 दिवसाचं ऑब्जेक्शन सजेशन मागवले आणि व्यवस्थित ठराव करून आज आपण हे सुरेशांचं नाव ते नाव द्यामागं का दादांची एक आठवण ठेवणं आणि दादांनी समाजासाठी गेले 25-30 वर्षांच्या काळात जे काम केलं त्याची आठवण म्हणून आपण ह्याला ICUला सुरेशांचं नाव देतो आहे. आता येणाऱ्या भविष्यात आपण आत्ता 3 ते 4 महिने आपण कार्डियाक सेंटर कॅथलॅब चालू करतो आहे. कॅथलॅबनंतर भविष्यात CT स्कॅनचंही आपण नियोजन करायचं चाललेलं आहे. ह्या सगळ्या पाईपलाईनमधल्या योजना आहेत. NCOचं लहान मुलांचं जे हे असतं त्याचा पण आपल्याला भविष्यात आपण पाठपुरावा करून तेही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड खूप छोटं असलं तरी सर्व ह्या भागाला सुखसुविधांचं काम डॉक्टर जनरल बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल सध्या करतं आहे. तर खडकीकरांनी या सगळ्यांचा लाभ घ्यावा एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, इथे हे एवढंच घेणार तिकडे.
एक मॅडम.
सर समोर, आमदार साहेब समोर. दादा मागे, दादा मागे, दादा मागे. सर थोडं क्रॉस ना.
माननीय सिद्धार्थजी शिरोळे साहेब आहे. मी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनाक्षी.
स्वर्गीय सुरेशदादा कांबळे साहेब यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त आज जमलेले सर्व खडकीतील बंधू भगिनी आणि व्यासपीठावर उपस्थित छत्रपती शिवाजीनगरचे कार्यदक्ष आमदार सिद्धार्थजी शिरोळे. माझा आणि तुझ्यांचा जरा अल्लडपणा जास्त असायचा मीटिंगमध्ये, तर हे साहेबांनी आम्हाला समजून सांगितलं. आणि इथल्या खडकीतला शेवटचा नागरिक काय, साहेबांनी शेवटच्या नागरिकाला विचार करून हॉस्पिटल वेगवेगळ्या सुविधा कशा निर्माण होतील, कसं होतील, मग त्यासाठी कुठनं फंड्स आण, पहिला विजय काळे असतील, नंतर सिद्धार्थदादा असतील, पहिला अनिलराव शिरोळे असतील, नंतर बापट साहेब असतील, यांच्याकडे जाऊन फंडचे पत्र घेणं, मग ॲम्ब्युलन्स आण, कुठं हे आण. आणि सर्वात उल्लेख करायला राहिला माझ्याकडनं, आपले माजी आमदार स्वर्गीय विनायकजी निमत यांनी सुद्धा त्यांच्या काळात 2 कोटी रुपये खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाला दिले होते. त्याचा सर्व खर्च जगताप साहेब जेव्हा सीओ होते इथं, तेव्हा त्यांनी या सगळ्या मशिनरीचा भोसले साहेबांच्या मागं पाठपुरावा करून त्या सगळ्या सुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला.
स्थान निर्माण करणारे सुरेशदादा यांच्या पुण्यस्मरणाच्या दिवसानिमित्त आपण ह्या कार्यक्रमाला एकत्र आलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित माननीय आमदार श्री साहेब, प्राथमिक सदस्य श्री अभय सावंतजी, कॅन्टोन्मेंटच्या मुख्य अधिकारी मीनाक्षी लोहिया, ज्याला आपण वस्ती म्हणतो, आणि वस्तीमध्ये ह्या कॅन्टोन्मेंटचा साधारण 50%पेक्षा जास्त नागरिक त्या वस्तीमध्ये राहतात.
इथंच राहणार आहेत, वस्ती इथंच आहे, माणसं इथंच राहणार आहेत, नाव बदलेल, मॅनेजमेंट बदलेल, जे व्हायचं ते होईल. माझी ही रिक्वेस्ट राहील की लोकप्रतिनिधी म्हणून.
आपल्या या परिसरातील अजरामर असे सर्वांचे आपले लाडके सुरेशदादा कांबळे यांच्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने आज आपण जे ICUचं आज इथे त्यांचं नामकरण झालं, या कार्यक्रमासाठी उपस्थित कॅन्टोन्मेंट बोर्डचा अभिनंदन करतो की आपण आपल्या परिसरामध्ये कार्य करणारे किंवा ज्यांचा एक कार्याचा वारसा आता जो मनातनं पुसला जाऊ शकत नाही अशा आपल्या सर्वांचे लाडके आपले कांबळे साहेब यांचं आज जे काही नाव आपण ICUला दिलं याच्यासाठी मी मनापासून अभिनंदन करतो, कारण हा विचार खूपच श्रेष्ठ असा विचार नक्कीच आहे. कारण ज्यांचं योगदान हे एवढ्या, आता जगताप साहेब सुद्धा बोलत होते, तर प्रत्येकाची एक आठवण कांबळे साहेबांची आपल्याला नक्कीच आहे.
बोर्डाच्या माध्यमातून या आणि त्याचं एक उतराई म्हणून किंवा धन्यवाद म्हणून कांबळे कुटुंबियांच्या वतीनं कांबळे साहेबांचा वसा घेऊन पुढे.
निर्देशक दर्शी कमान, माननीय श्री सिद्धार्थ शिरोळे, आमदार शिवाजीनगर मतदारसंघ, खडकी छावणी परिषद. आज आपण सर्वांनी आपल्या कामातून वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
आज आपले सुरेश कांबळे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डचं जे ICU आहे त्याला त्यांचं सुरेश कांबळे साहेबांचं आज नाव देण्यात आलं. आणि सुरेश कांबळे साहेबांचा जो ऐतिहासिक वारसा आहे, त्यांची जी सेवा आहे ती खडकीकरांच्या स्मरणात अजूनही म्हणजे ती ज्वलंत आहेच आणि त्यांच्यामुळे खूप सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना ऊर्जा मिळते की त्यांनी खडकीकरांची सेवा अजून आत्मीयतेने करावे आणि त्यामुळं अतिशय चांगला असा स्तुत्य उपक्रम हा खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या वतीने इथे आयोजित केला गेला. आमचे अभयजी सावंत साहेब आहेत, जगताप साहेब आहेत, मीनाक्षी मॅडम आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये खडकी कॅन्टोन्मेंट जे हॉस्पिटल आहे त्याला अजून सक्षम कसं करावं या दृष्टिकोनाने जी जी पावलं उचलायला लागतील त्यासाठी आम्ही सगळे समर्पित आहोत.
आपण मी खरं तर खडकीचे नागरिक, खडकीकर आणि छावणी परिषद प्रशासन यांचे आभार मानतो की एका सुरेशदादा कांबळे ज्यांचा खूप आदरानं नाव इथे घेतलं जातं आहे, त्यांचं नाव छावणी परिषद हॉस्पिटलच्या ICUला देण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमाला मला हजर राहण्यासाठी संधी मिळाली. एक चांगलं व्यक्तिमत्व जे खडकीची ओळख होती ते आज आपल्यात नाही आहेत, पण त्याची आठवण खडकीकरांनी आवर्जून ठेवली, त्याबद्दल मी सगळ्यांचं धन्यवाद, आभार मानतो. Thank you.